आज खरं तर कल्याणमध्ये संपूर्ण तुम्ही कल्याण पूर्व पश्चिममध्ये जर बघाल तर डेंग्यूचे खूप सारे पेशंट प्रत्येक दवाखान्यात तुम्हाला बघायला मिळतील. एकेका घरात दोन दोन तीन तीन पेशंट असून चाळीस ऐंशी ऐंशी हजार रुपये लोकांना खर्च होतोय. आणि तरीही आता मी आम्ही आयुक्तांशी त्या संदर्भात बै-, बैठक घेतली, आयुक्तांशी त्या संदर्भात सगळं बोललो, परंतु आयुक्तांकडे डेंग्यूचा कुठलाही आकडा आज उपलब्ध नाही आहे. ही खरी शर्मेची बाब आहे. कारण जर आ-, आरोग्य अधिकाऱ्यांशी तुम्ही चर्चा करता, कल्याणच्या जर सगळ्या ह्या आरोग्याविषयी काही तुम्ही लक्ष देता की नाही काही कळत नाही. तर आयुक्त, आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की मी आकडा घेऊन नंतर, अ, बोलतो आपल्याशी. परंतु आज आमच्या एका बेतुरकर पाडा विभागात आमच्या एका कॉम्प्लेक्समध्ये जवळजवळ सव्वीस पेशंट आहेत आणि आमच्या संपूर्ण बेतु-, बेतुरकर विभागात सत्तर एक पेशंट आहेत. तर प्रत्येक हॉस्पिटलचा आकडा हा ख-, खरंच भयावह आहे. तसंच, अ, मलेरियाचे तापाच्या ज्या साथी बघतोय आपण त्याही, अ, फार, अ, अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि जर आपण महापालिकेच्या रुग्णालयात जर बोललो तर तिथे कुठल्याही प्रकारे रक्त उपलब्ध नाही, कुठलाही पेशंट तिथे ॲडमिट करून घेतला जात नाही. त्यामुळे लोकांना प्रायव्हेटला ॲडमिट करायला लागतं. आणि ते हा, प-, काही काही आज, अ, जर बघितलं तर, अ, शाळेच्या शाळा नुकत्याच चालू झाल्या आहेत, लोकांच्या खिशाला आधीच मोठी टाच आहे आणि त्यामध्ये हा, हा एक वेगळा खर्च आज लोकांच्या माथी पडला आहे. तर ही अतिशय वाईट परिस्थिती आहे. आयुक्तांना आम्ही सांगितलं की तुम्ही आमच्या पा-, बेतुरपाडा विभागात एक व्हिजिट करा. तसंच मलेरियाचे पण पेशंट आहेत, तर त्या संदर्भात कचऱ्यासंदर्भात आमच्या उल्हासजीने विषय मांडला की आज जे कचरा डेपो, अ, आज ठिकठिकाणी कचरा उचलला जात नाही, गाड्या आपल्या महापालिकेच्या आपण देतोय, परंतु जे, जो कॉन्ट्रॅक्टर नवीन आज आपण अपॉइंट केला आहे त्याच्याकडून कुठल्याही प्रकारच्या वाहनाची उपलब्धता होत नाही, तर मग आपण त्यांना वेगळे पैसे का द्यावे? हाही विषय आता झाला. संपूर्ण कल्याण शहराची अवस्था अतिशय बिकट आहे, रस्त्यांमधल्या खड्ड्यांची अवस्था बिकट आहे, कुणी याच्याकडे लक्ष द्यायला तयार, प्रशासनावर कोणाचा अंकुश नाही. तरी आमचं म्हणणं आहे की हे लवकरात लवकर के-, केलं नाही तर आम्ही एक जनआंदोलन छेडणार आहोत.